हॅलो नमस्कार, मी अनु सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मग सर्वजण कसे आहात? आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्याची पूजा आम्हीसुद्धा कशा प्रकारे केलो ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला मग बघूया.
आज गुरुवार, गुरुपुष्य अमृत आणि गो दिव्याची अमावस्या. दिवे बघून तर सर्वांना कळालंच असेल. आजचा ब्लॉग ह्या वेळेस सुरू करत आहे, अमावस्या म्हणून ह्या वेळेस सुरू करत आहे ब्लॉग मी. तर बघू शकता मस्तपैकी दिवे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि छानपैकी त्यांच्यामध्ये वातीसुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता आपले आणखी कणकेचे दिवे करून घ्यायचे आहेत, मग मस्तपैकी आपण पूजा करूया. बघू शकता मस्तपैकी थोडंसं कणिक मळून घेतलेलं आहे आणि एक पाच दिवे पहिले करून घेणार आहे आई. तर बघू शकता आता कशा प्रकारचे करते आई दिवे, आपण बघूया. खूप जणांना माहिती असते पण काही नवीन मुली असतात त्यांना दिवे येत नाहीत कणकेचे. तर ते बघा आई कशा प्रकारे करून दाखवते. आता घट्ट चुरून घ्यायचं पीठ, अनसूट पाणी म्हणलं तर ज्या पाणी आपण कळशीत भरून आणतो ना ते कोणी पिलेलं राहू नये, त्या पाण्यानं पीठ मळा. हे बघा अशा प्रकारे छानपैकी मी जवळून दाखवते तुम्हाला पीठाचा दिवा कसा करायचा तो. हे बघा अशा प्रकारे गोल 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 फिरवून अंगठा आणि दुसऱ्या नंबरचं बोट लावून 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 तसं दिवा करून घ्यायचं त्याला छानपैकी. हे बघा अशा प्रकारे असं हाताला बोटांना पीठ लावून घ्या म्हटलं तर दिवा सर्कल. हे बघा असं छानपैकी आकार जसं कुंभार देतो ना माठाला आकार तसा आकार द्यायचा मस्तपैकी. ते बघा तसं छान वाती लावायला करून घेतलं की झालं. हे बघा तसं जसं आकार देऊ वाटलं तसं द्यायचं मस्तपैकी. करू वाटलं तर तसं दिव्याचा आकार द्या, नाहीतर दोनच आकार सुद्धा देऊ शकता तुम्ही. एक दिवा करून दाखवते आई. एक दिवा झालेला आहे. मला खूप खोकला येत आहे, सर्दी झालेली आहे, काय करणार. हे बघा अशा प्रकारे करायचं. अशा प्रकारे एकदम छान एकाच बाजूने आकार देऊ शकतो. आता आपण आपण दिवे करून घेऊया बाकीचे बी सर्व. इकडं पाणी आदन यायला ठेवा म्हणलं तर कढईमध्ये एक स्टँड ठेवा, पाणी टाकायचं कढईमध्ये, स्टँड ठेवायचं, वर एक छोटीशी प्लेट ठेवायचं तेल लावून, त्याच्यामध्ये हे दिवे वाफवून घेतलो तरी चालतंय. जसं चाळणी ठेवू नये खाली पाण्याखाली, तसंही वाफवून घेतलं तर चालतंय. हे काही नाही आपल्याला काही खायचे नाहीत दिवे, फक्त ओवाळायचे आहेत, आपल्याला ऑप्शन करायचं आहे, त्यामुळे थोडंसं वाफवून घेतलं तरी चालतंय दिवे. हे बघा आईनं पटापट दोन तीन दिवे सुद्धा झाले, आता दोनच उरले दिवे. असं छान करून घ्यायचं. खूप छान असे दिवे आमच्या घरी प्रत्येक सणाला असतात. आता येळवस राहू द्या, महालक्ष्मी राहू द्या, काही राहू द्या, दिवे सारखं असतातच.
बांधकाम केलं थंड
बांधकाम करतो ना आपण तेव्हा थंड म्हणून सुद्धा हे दिवे, सप्पक वरण भात, हरभऱ्याची भाजी, चपाती, भाकरी असं सगळं काही करतात.
आंबे
ते बघा दिवे आईचे झाले. बोलता बोलता आपण चार दिवे सुद्धा झाले. छान वाफवून घेऊन याच्यामध्ये तुपाचा दिवा लावून आपण ऑक्शन करून घेऊया आपल्या चांगल्या दिव्यांचा. पितळच्या दिव्यांना आज आराम असतो, त्यामुळे ह्याच्यानं त्यांची आरती करायची असते. आज थोडंसं पीठ उरलेलं आहे, आता पाच दिवे करून बराबर तर पीठ कधी होत नाही, तर आई की नाही त्याच पिठामध्ये तशी पारी करून त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकून त्याचं कानवलं करून घेणार आहे. म्हणलं तर दोन कानवले केले ना गणपती बाप्पाला पण खूप आवडतात. दोन कानवले नैवेद्य म्हणून त्यांच्यासमोर ठेवून टाकायचं. त्यामध्ये गूळ ठेवून घ्यायचं आणि त्याला कानवलं म्हणून असं उगा एक आकार द्यायचा त्याला छानपैकी. ते बघा तसं, आणि ते वाफवून निघतंय आता. बघा एक कानवला झाला यायचा, आता दुसरा कानवला करून घेणार आहे.
असं त्याची त्याची गडी कसं त्याच्या गडी किती मस्त राहते.
बघा का बघू शकता, आता दुसरा एक कानवला केली आई ना. आता बघा झाले की नाही, दुसरा एक कानवला झाला. आता आपण याला गरम पाण्यावरती नेऊन ठेवूया, मग वाफवून निघालं की पूजा करून घेऊया. ती छान मस्त वाफवून घेतलेले आहेत दिवे. वाफवणं तर सर्वांना येते, तसं वाफवून घेतलेले आहेत बघू शकता तुम्ही. आता छानपैकी आपण पूजा मांडून घेऊया. त्याच्यामध्ये आई छान दिवे सगळे जमवून घेऊन त्याच्यामध्ये फुलवाती लावून दिवा लावून घेते आहे. आईने आत्ताच तिळीच्या तेलाची बॉटल फोडलेली आहे. तुम्ही तिळीचं तेल लावा, राईचं तेल लावा, तूप लावा, काहीही लावू शकता. असं कोणाचं काही नाही बंधन की आपण हेच तेल लावू शकतो तेच लावू शकतो, असं काही नाही. आम्ही तिळीचं तेल टाकून घेणार आहोत सगळ्या दिव्यांमध्ये. आता बघा अशा प्रकारे आई पहिलं हे दिवे भरून घेवलेली आहे, पुन्हा मग आता हे घेते आहे. बघू शकता आता इथे छानपैकी खाली एक वस्त्र आतरून घ्यायचं, छान नवं कोरं. इकडं मागे देव आहेत. आज पाऊस पडत असल्यामुळे जास्त काही फुलं भेटले नाहीत. आणि हे बघा असे छानपैकी वस्त्रावर थोडे थोडे तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ टाकून घेतलेले आहेत आपण. आता त्याच्यावर स्वा आता ह्या तांदळावर बी आपण थोडं थोडं कुंकू हळद वाहून घेऊया. मग आपली पहिली समई ठेवून घेऊया. की आता दिवे आई सजवून घेणार आहे त्यांच्यावर. गणपती बाप्पा आहेत ना, त्यांना तिथं मधल्या बाजूला आपण बसवून घेऊया. गणपती बाप्पाची पूजा सगळी छानपैकी करून घेतलेली आहे ना, फक्त आता त्यांना कुंकू हळद वाहून घ्यायचं आहे. साधी भोळी पद्धतीनं आमची गावाकडली पूजा अशी असते, तशा पद्धतीनं आम्ही केलेली आहे. आईने त्यांना दुर्वासुद्धा अर्पण करून घेतलेले आहेत. आपण मिसरी ठेवायची म्हणलं तर जी आपली खायची छोटी डायमंड साखर असते ना, ती ठेव ठेवून घ्यायची. छोटीशी सुपारीची सुद्धा पूजा करून घ्या तुम्ही. छानपैकी सुपारीची पूजा, गणपतीची पूजा जेव्हा असते तेव्हाच बाप्पाची पूजा केलं तरच कोणत्याही पूजेचा मान चांगला असतो.
त्याच्यात
वल्याचा निवेद आईने समोर ठेवून घेतलेला आहे. पाणी सुद्धा ठेवून घ्यायचं देवाला.
आपल्या दीपक जे आहेत ना दिवे, त्यांना एक एक फुलं लावून घेऊत आपण. उगवलेले फुलं आहेत एकदम मस्त. आता त्यांना फुलं लावून घेते आई एक एक. इथं आईनं किती छान पूजा सर्व करून घेतलेली आहे. आता आपण दिवे प्रज्वलित करून घेऊया. छान वाटलं ना, मस्त दिव्यांची रोषणाई. आज श्रावण महिन्याच्या पवित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीच्या दिवशी जी ही अमावस्या असते त्याला दिव्याची आवस म्हणतात. आणि ह्या अवसाला ह्या दिव्यांना आराम देऊन त्या कणकेच्या दिव्यांना आरती करतात. हीच असली आपली परंपरा आणि ही आपल्याला पुढल्या पिढीपर्यंत जरूर पोहोचवा. म्हणलं तर त्यांच्या स लहान मुलांच्या समोर जेव्हा हे करचाल तुम्ही तरच त्यांना माहीत होईल की हे हे करतात म्हणून. तर ही पूजा बघा आमची कशी झालेली आहे. आता आई छान ह्या दिव्यांना ह्या दिव्यानं ओवाळून घेते, औक्षण करून घेते आहे. तर बघा कशी वाटली पूजा मग नक्की सांगा. हे बघा अशा प्रकारे छानपैकी एवढंच असते ओवाळून घ्यायचं, आपली शुभम करोती म्हणून घ्यायचं. रोज तर आपण शुभम करोती म्हणतो तरी शुभम करोती म्हणायचं. शकता मी लाईट बंद केल्याच्या नंतर कसं दिसत आहे एकदम मस्त. असं दिव्यांची पू पूजा छान वाटते एकदम मस्त. जे सर्वजण आरती करून दिव्यांची पाया पडून घ्या. घरचे सगळेजण आणि आरती करून पाया पडायचं कधी म्हणलं तर ह्या दिव्यांना आरती करून पाया पडलं ना एकदम चांगलं राहतंय. दिव्या दिव्या आणि कुंडल मोती हार सगळ्या देवांना पाहून नमस्कार. मस्त झालेली आहे. तर सगळेजण पाया पडून घेतात. ही आमची पूजा आजची आवडली का? आजचा ब्लॉग आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. आणि अशीच पूजा तुम्ही सुद्धा करा. हा ब्लॉग उद्या सकाळी येईल तुम्हाला. तर कशी वाटली मग नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.